जुने संसद भवन असतानाही केंद्रातील मोदी सरकारने अत्यंत थाटामाटात नवे संसद बांधले देशवासियांच्या कष्टाच्या कर रुपी पैशातून उभ्या राहिलेल्या या संसद भवनाला मात्र अवघ्या चौदा महिन्यातच गळती लागली 28 मे 2023 रोजी संसदेच्या या नव्या इमारतीचं उद्घाटन करण्यात आलं सरकारी तिजोरीतून तब्बल बाराशे कोटी रुपये खर्च केल्यानंतर उभ्या राहिलेल्या या संसद भवनात पहिल्याच पावसात एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पाण्याची गळती झाल्याचे दिसून आले इतकेच नव्हे तर नव्या संसद भवनाच्या आवारातही मोठ्या प्रमाणात पाणी नव्या संसद संसद भवनाच्या उद्घाटन प्रसंगी हे नवे भवन आत्मनिर्भर भारताच्या सूर्योदयाचा साक्षीदार असल्याचं वक्तव्य देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं होतं देशाचे महत्वाचे निर्णय ज्या ठिकाणाहून घेतले जातात त्याच संसद भवनाच्या कामात जर निकृष्टपणा केला जात असेल तर अशा मोदी सरकारकडून देशात दर्जात्मक विकास कामांची अपेक्षा न केलेली बरी आणि हो सत्तर वर्षाचा हिशोब मागणाऱ्यांनी अगोदर चौदा महिन्यातच संसद भवनाला एकाच पावसात गळती कशी लागली याच उत्तर द्यावं पवित्र अशा संसदेच्या बांधकामाकडेही दुर्लक्ष करणाऱ्या मोदी सरकारच्या विचारांच्या महाराष्ट्रातील महायुती सरकारला आता आपण येत्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत धडा शिकवायचा म्हणजे शिकवायचाच